सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे. Latur च्या प्राईम लोकेशनमध्ये विक्रीसाठी निघालेले two B H K flat आपल्यासाठी घेऊन आलो आहे. या ठिकाणी मोजकेच टू बी एच केचे फ्लॅट हे शिल्लक आहेत. तसेच या टू बी एच के फ्लॅटचा बिल्टअप एरिया हा अकराशे स्क्वेअर फूट, तसेच याचा कार्पेट एरिया हा साडेआठशे स्क्वेअर फूट आपल्याला पाहायला भेटणार आहे. हा टू बी एच के फ्लॅटचा हॉल आहे. हॉलला वरील बाजूला पी ओ पी करण्यात आलेली आहे. तसेच समोर बाल्कनी आहे. तसेच या ठिकाणी आपल्याला फर्स्ट फ्लोअर, थर्ड फ्लोअर आणि फोर्थ फ्लोअरवर two B H K flat हे पाहायला भेटणार आहेत. फर्स्ट फ्लोअरवरील टू बी एच के फ्लॅटची किंमत ही पन्नास लाख रुपये, बैठकीत ही किंमत कमी होणार आहे. थर्ड फ्लोअरवरील टू बी एच केची फ्लॅटची किंमत ही शेहेचाळीस लाख रुपये, ही सुद्धा किंमत बैठकीत कमी होणार आहे. आणि फोर्थ फ्लोअरवरील टू बी एच के फ्लॅटची किंमत ही पंचेचाळीस लाख रुपये, ही सुद्धा किंमत कमी होणार आहे. तसेच फोर्थ फ्लोअरवरील टू बी एच केची फ्लॅटचा एरिया हा जास्त आहे. तसेच या टू बी एच के फ्लॅटचं जे लोकेशन आहे ते राजीव गांधी चौकाच्या जवळ एल आय सी कॉलनीमध्ये आपल्याला हे two B H K flat हे पाहायला भेटणार आहेत. तसेच अधिक माहितीसाठी माझी वास्तू चॅनलच्या ऑफिसला येऊनच ग्राहकांनी माहिती घ्यावी. कॉलवर अधिक माहिती आपल्याला दिली जाणार नाही. तसेच ज्यांना प्रॉपर्टी विक्री करायची असेल, भाड्याने द्यायची असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करा. तसेच ज्यांना Latur जिल्ह्यामध्ये कुठेही प्रॉपर्टी घ्यायची असेल तर त्यांनी माझी वास्तू चॅनलच्या ऑफिसला नाव नोंदणी करा. नाव नोंदणी करणाऱ्या ग्राहकांनाच प्रॉपर्टीची माहिती सर्वात आधी दिली जाणार आहे. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीला ऑलवर सिलेक्ट करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून एकही प्रॉपर्टी मिस होणार नाही. माझी वास्तू चॅनलच्या ऑफिसचा पत्ता, गूगल लोकेशन आपण व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेला आहे. तसेच व्हिडिओच्या शेवटीला सुद्धा माझी वास्तू चॅनलच्या ऑफिसचं व्हिडिओ सु-, सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. पूजा ॲटोमोबाईलच्या समोर महात्मा बसवेश्वर चौक Latur या ठिकाणी माझी वास्तू चॅनलचं ऑफिस आहे. सकाळी अकरा ते सायंकाळी सातपर्यंत माझी वास्तू चॅनलचं ऑफिस या ठिकाणी ओपन असतं. ग्राहकांनी कॉल करूनच माझी वास्तू चॅनलच्या ऑफिसला व्हिजिट करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीला ऑलवर सिलेक्ट करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून Latur जिल्ह्यातील एकही प्रॉपर्टी मिस होणार नाही. तर या ठिकाणी आपण व्हिडिओमध्ये माझी वास्तू चॅनलचं ऑफिस या ठिकाणी पाहू शकतात. याच्या समोरच पूजा ॲटोमोबाईल्स आहे आणि महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ हे आपलं ऑफिस आहे. मानकरी पेट्रोल पंप आणि महात्मा बसवेश्वर चौकाच्या मध्ये जे पूजा ऑटोमोबाईल्स आहे त्याच्यासमोर माझी वास्तू चॅनलचं ऑफिस आहे. या बाजूला आपण महात्मा बसवेश्वर चौक पाहू शकतात. तसेच याच्या ऑपोजिटला राजीव गांधी चौकाकडे जाणारा हा रोड आहे. समोरच इंडियन ऑइल पेट्रोल पंप, मानकरी पेट्रोल पंप आपण या ठिकाणी पाहू शकतात. जय हिंद, वंदे मातरम.